नमस्कार, मी सविता Shaguns Kitchen मराठीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बनवूया गणपती बाप्पासाठी नैवेद्य. आजचा नैवेद्य आहे motichoor modak आणि हे मोदक तुम्ही बुंदी न पाडता किंवा डाळ न भिजवता फक्त दहा मिनिटांमध्ये बनवू शकता. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूया हे मोदक कसे बनवायचे. मोदक बनवण्यासाठी मी अडीचशे ग्राम ही विकतची बुंदी वापरली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर ही बुंदी तुम्ही घरी बनवून देखील हे मोदक किंवा लाडू बनवू शकता. मी इथे विकतची बुंदी घेतली आहे. विकतच्या बुंदीला थोडंसं मीठ असू शकतं, यासाठी ही बुंदी आपण पुसून घेऊ. तर मी टिश्यू पेपरने हलक्या हाताने ही बुंदी पुसून घेते. सुती कपड्याने देखील तुम्ही ही बुंदी पुसून घेऊ शकता. जर तुम्ही विकतची बुंदी वापरणार असाल तर ती थोडीशी पुसून घ्या. घरची बुंदी असेल तर मग ती अशीच वापरली तरी चालेल. आता आपण सर्व बुंदी पुसून घेतली. बुंदी सुती कपड्याने किंवा टिश्यू पेपरने हलक्या हाताने पुसून झाली की ही सर्व बुंदी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. जर तुम्ही घरीच बुंदी बनवणार असाल तर बारीक बुंदी बनवून लगेचच त्याचे मोदक किंवा लाडू बनवू शकता. पण ही बुंदी थोडीशी जाडसर आहे. मिक्सरवर फिरवताना काही सेकंदासाठी फक्त बटन चालू करायचं, बंद करायचं, असं करूनच ही बुंदी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. एकदम जर फिरवलं तर त्याची एकदम बारीक अशी पेस्ट होईल. तर आपल्याला पेस्ट नको, थोडंसं जाडसर हे भरड हवी. यासाठी मिक्सर काही सेकंदासाठी चालू बंद करून आपण ही भरड करून घेतली. लगेचच कढईमध्ये एक कप साखर घालून घेऊया. दोन कप आपण बुंदी घेतली होती, यासाठी मी एक कप साखर घेतली आणि त्यात आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत. आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. गॅस मध्यम आचेवर करून साखर पाण्यामध्ये विरघळून घेऊया आणि जोवर साखर पाण्यामध्ये विरघळते आहे तोवर ती सतत हलवत राहायची, नाहीतर पाक हा खाली लागू शकतो. यासाठी आपण ही साखर पाण्यामध्ये चांगली वितळवून घेतली. गॅस हा कमी आचेवर ठेवून दोन ते तीन मिनिटं आपण हा पाक चांगला शिजवून घेऊ, कारण याचा आपल्याला एक तारी दोन तारी असा पाक तयार करायचा नाही. यासाठी जेव्हा साखर विरघळते त्यानंतर गॅस हा कमी आचेवर ठेवायचा आणि मग दोन तीन मिनिटं हा पाक शिजवून घेऊया. हे बघा, हाताला थोडंसं चिकटसर हे मिश्रण झालं, इतपतच आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये चिमूटभर पिवळा रंग आणि दोन चिमूट मी लाल रंग घातला, कारण motichoorladoo किंवा मोदक म्हटले की ते ऑरेंज रंगाचे असतात. माझ्याकडे ऑरेंज रंग नव्हता, यासाठी मी पिवळा आणि लाल रंग मिक्स करून असा हा ऑरेंज रंग बनवला. तुमच्याकडे जर ऑरेंज कलर असेल तर तो तुम्ही घालू शकता. आता आपण या पाकामध्ये जी बुंदीची भरड केली होती तीही घालून घेऊया. गॅस मात्र कमी आचेवर ठेवायचा, नाहीतर पाक हा जास्त शिजला जाईल. यासाठी गॅस कमी आचेवर ठेवून आपण त्यामध्ये ही भरड घालून घेऊया आणि लगेचच पाकामध्ये ही बुंदीची भरड मिक्स करून घ्यायची.
त्यातच आपण पाव चमचा वेलची पावडर, एक चमचा ड्रायफ्रूट्स, मी थोडेसे बदामाचे काप घालून घेतले आणि एक चमचा आपण मगज बी घालून घेतली आहे. एक चमचा त्यामध्ये साजूक तूप घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं हे लाडवासाठी किंवा मोदकासाठीचं सारण तयार झालं. लगेचच गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये हे सर्व मिश्रण काढून थोडंसं थंड होऊ द्यायचं. एकदम थंड करायचं नाही, पण थोडं हलकंसं कोमट झालं पाहिजे. हे बघा, हे मिश्रण मी ताटामध्ये काढून हलकंसं हे कोमट झालं. आता आपल्याला याचे मोदक बनवायचे आहे, तर मी इथे मोदकाचा साचा वापरला. तुम्हाला जर मोदक बनवायचे नसतील तर डायरेक्ट लाडू देखील बनवू शकता. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हाताला पाणी लावून मग हे सारण आपण साच्यामध्ये भरून घेऊ, कारण हे सारण कोमट असतानाच आपल्याला त्याचे मोदक बनवायचे आहे. सारण जर थंड झालं तर त्याचे मोदक किंवा लाडू लवकर वळले जाणार नाहीत. यासाठीच मिश्रण थोडंसं कोमट आहे म्हणून हाताला थंड पाणी लावायचं. चण्याची डाळ न भिजवता किंवा बुंदी न पाडता फक्त दहा मिनिटांमध्ये आपण हे मोतीचूरचे मोदक बनवले आहे. अतिशय सोपी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर बुंदी करून तुम्ही हे लाडू किंवा मोदक बनवू शकता, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर ही रेसिपी ट्राय करायला काहीच हरकत नाही. एकदम सुंदर असे आपले हे मोदक तयार झाले. बघता क्षणी खावेसे वाटतील इतके सुंदर आपण हे मोतीचूरचे मोदक बनवले. मग ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.